तुम्ही मूळचे कुठले आहात, तुमची भाषा काय आहे यावर यश तुम्हाला मिळत नाही, तर तुम्ही कुठूनही आलात तरी कोणत्याही परिस्थितीत जिद्दीनं किती प्रयत्न करता त्यावर यश मिळत असतं. हे खरं करून दाखवलंय सांगलीच्या birju gopal chaudhary या विद्यार्थ्यानं. नावावरून तुम्हाला कळलं असेलच, बिरजू हा मूळचा महाराष्ट्रातला नाहीये, तर तो आहे मूळचा राजस्थानमधला. त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत मोठं यश मिळवलंय आणि आता तो I A S अधिकारी बनलाय. बरं, त्याने हे यश मिळवलं तेही आश्रमशाळेत शिकत. सांगलीच्या शिराळ्यात सद्गुरू आश्रमशाळा आहे. याच शाळेचा विद्यार्थी आता I A S अधिकारी बनतोय, त्यामुळे शाळेलाही त्याचा मोठा अभिमान आहे. बिरजू चौधरीचं कुटुंब राजस्थानमधून महाराष्ट्रातल्या सांगलीत आलं ते मजुरीसाठी. सुरुवातीला त्यांना भाषेची अडचण जाणवली, पण तरी हे कुटुंब इथल्या लोकांसोबत मिसळून राहायला लागलं. पोटाची खळगी भरण्यासाठी बिरजूचं कुटुंब राजस्थानमधल्या कोटा इथून शिराळ्यात आलं. दहा बाय दहाच्या भाड्याच्या खोलीत राहून आई चंदा मजुरी तर वडील गोपाळ हे मार्बल तसंच फरशी बसवण्याचं काम करायचे. मिळणाऱ्या तुटपुंच्या मजुरीतून कसंबसं घर चालायचं. पोराच्या शिक्षणाचा खर्च पेलणार नाही हे माहीत असल्यामुळं गोपाल चौधरी यांनी बिरजूला शिराळा इथल्या सद्गुरू आश्रमशाळेत पहिलीत दाखल केलं. शिराळ्यातल्या सद्गुरू आश्रमशाळेत बिरजूचं पहिली ते दहावीचं शिक्षण पूर्ण झालं. अभ्यासापासून दूर पळणारे विद्यार्थी अनेक कारणं सांगतात, पण हेच कारण कुणासाठी तरी यशाचं दार उघडतं याची प्रचिती birju gopal chaudhary याच्या आभाळा एवढ्या यशानं येते. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून देशात एकशे सत्याऐंशीव्या रँकनं उत्तीर्ण झालेला birju choudhary हा एका मजुराचा मुलगा असल्याचं अभिमानानं सांगतो.
सार्थक झाले ज्यावेळी मला दहावीमध्ये असताना त्र्याण्णव टक्के लाभले. माझ्या या आभाळा एवढ्या यशामध्ये खरं सांगायचं झालं तर माझ्या शाळेचं आणि शाळेच्या शिक्षकांचं खूप योगदान आहे. त्यांच्याप्रती जी माझी कृतज्ञता आहे मी मोजक्या शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि शिक्षकांसोबतच मला चांगले मित्र मिळाले. यंगर जनरेशनला माझा एवढाच मेसेज आहे की शिक्षकांनी दाखवलेल्या आणि आईवडिलांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयास करा आणि असलं यश मिळवा की तुमच्या आईवडिलांना, तुमच्या शिक्षकांना, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला अभिमान झाला पाहिजे. असलं यश मिळवा आणि त्याच्यासोबतच चांगल्या मित्रांचा साथ राहू द्या, आत्मविश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा.
परिस्थितीची जाण असल्यामुळं आणि मोठं यश मिळवण्याची महत्त्वाकांक्षा असल्यामुळं जिद्दीनं अभ्यास करून बिरजूनं लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवलं. सध्या तो आयकर विभागामध्ये आयकर निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. यापूर्वी बिरजूनं अनेक परीक्षांमध्ये यश संपादित केलंय. U P S C परीक्षेत त्यानं दुसऱ्या प्रयत्नात हे यश मिळवलं. त्याच्या या यशाबद्दल शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी अभिमान व्यक्त केलाय. सोबतच मराठी शाळेत शिकूनही यशाला गवसणी घालता येते हे बिरजूनं दाखवून दिल्याचं शिक्षक आवर्जून सांगतात.
चुकीचं आहे. मराठी मीडियममध्ये शिकून परिस्थिती गरीब असताना सुद्धा एका आश्रमशाळेमध्ये एक विद्यार्थी I A S होतो हे बिरजून बिरजू चौधरीनं दाखवून दिलं. सर्व विद्यार्थ्यांना माझी एक विनंती आहे की सातत्याने इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यमाची मुलं पुढे जातात आणि ते I A S होतात, हे आमच्या बिरजूनं साफ पूर्ण ते वाक्य खोडून काढलं. मराठी माध्यमचे विद्यार्थी सुद्धा जर जिद्द, चिकाटी आणि संयम असेल तर काही होऊ शकतात, चांगल्या पदात जाऊ शकतात, हे आमच्या बिरजूनं birju gopal chaudharyनं दाखवून दिलं. मला सार्थ अभिमान वाटतो की तो चार वर्ष माझ्या हाताखाली शिकला आणि I A S झाला. माझी नोकरी सार्थकी लागली याचा मला अभिमान वाटतो आणि भावी आयुष्यामध्ये त्याला.
एका मराठी आश्रमशाळेत शिकून मजुराचा मुलगा I A S अधिकारी म्हणून काम करतोय. बिरजू चौधरीच्या रूपानं अनेकांना नवा आदर्श मिळालाय. परिस्थिती कोणतीही असली तरी तुमची जिद्द आणि चिकाटी यशाला तुमच्यापर्यंत येण्यापासून रोखू शकत नाही, हेही बिरजू चौधरी याच्या माध्यमातून सिद्ध झालंय. सांगली जिल्ह्यासाठी देखील ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं जात आहे. बिरजूच्या या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.